तुम्ही पाहू शकता आपला कुरमुऱ्याचा चिवडा किती क्रिस्पी तयार झालेला आहे आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे चटपटीत झालेला आहे, एकदम चटपटा चिवडा तयार झालेला आहे. आणि असा चिवडा जर फराळामध्ये असेल ना तर तुमची दिवाळी हिट झालीच म्हणून समजा, कारण का ह्या चिवड्याला प्रिपेअर करणं ही तितकंच सोपं आहे. घरामध्ये जे साहित्य अवेलेबल असतात त्यापासूनच हा चिवडा तयार होतो आणि झटपट तयार होतो. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
Kurmuryacha chivda.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य ते.
मी इथे कुरमुरे घेतलेले आहेत, याला मुरमुरे सुद्धा बोलतात. त्यानंतर सुकं खोबरं काप करून घेतलेले आहेत, शेंगदाणे कच्चे, चण्याच्या डाल्या, मिरची बारीक चिरलेली, कढीपत्त्याची पानं, लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर, जिरे, हिंग, ठेचलेला लसूण, काजूचे काप, चाट मसाला, आमचूर पावडर आणि हे चवीनुसार मीठ.
तुम्हाला हे सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला चिवड्याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर या भांड्यामध्ये ना मी तेल घेतलेलं आहे आणि तेल सुद्धा मी तापून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया आणि गॅस आहे ना तो आपल्याला स्लोच ठेवायचा आहे फोडणी करताना. आता सर्वात पहिल्यांदा आपण जिरं घालूया आणि त्यानंतर हे शेंगदाणे आहेत ना ते घालूया, परतून घेऊया. आता थोडेसे शेंगदाणे भाजून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण खोबऱ्याचे काप केलेले आहेत ना ते घालूया आणि दोन्ही साहित्य आहेत ते आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपले दोन्ही साहित्य आहेत ना ते खरपूस भाजून झालेले आहेत. आता त्यानंतर आपण ही मिरची घालूया, चण्याच्या डाळ्या, लसूण, हिंग. आता हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ही फोडणी थोडीशी परतून झाल्याच्या नंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं आहेत ती घालूया. त्यानंतर लाल मिरची पावडर, हळद, धणा पावडर, चवीनुसार मीठ आणि हे काजूचे काप. आता ही फोडणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे.
ओ हो हो हो, जबरदस्त. ही फोडणीच इतकी चटपटीत झालेली आहे ना की चिवडा एकदम चटपटा होणार हा शंभर टक्के, हो की नाही?
हो, आणि जर का तुम्हाला यामध्ये मिरची पावडर नसेल घालायची ना तर तुम्ही नुसत्या हळदीमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता.
पण थोडासा हा चिवडा जर तिखट असेल ना तर अजून मजा येईल. पण हरकत नाही, काही लोकांना तिखट आवडत नसतो, पण बऱ्याच जणांनी तिखट असतो ना का खूप खायला मजा येते. पण मला ती फोडणी बघूनच इतकं तोंडाला पाणी सुटले का कधी हा चिवडा तयार होते आणि पहिल्यांदा टेस्ट करतोय.
चला आता ही फोडणी आहे ना ती पूर्णपणे आपली तयार आहे. तर आता काय करूया, यामध्ये कुरमुरे आहेत ना ते घालूया. आता हे कुरमुरे आहेत ना ते फोडणीमध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. हा चिवडा आहे ना तो दोन महिना आरामात टिकतो. पण काय करायचं, एका हवाबंद बरणीमध्ये ना भरून ठेवायचा आणि आपल्याला जसजसं लागेल ना तसतसं आपण काढून घ्यायचा. मग झाल्याच्या नंतर आपली बरणी आहे ना ती पुन्हा बंद करून ठेवायची.
हो मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. काही वेळेला काय होतं की दोन महिने तुम्ही सांगितलेलं किंवा महिनाभर सांगितलेलं आहे, मग आमचा चिवडा नरम पडतो. पण जर हा चिवडा तुमचा हवेच्या संपर्कामध्ये जास्त येत असेल तर नक्कीच तो थोडासा नरम पडत जाईल. तर त्यापासून वाचवण्यासाठी तुम्हाला जितका क्वांटिटीमध्ये हवा आहे तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही काढून घ्या. बाकीचा चिवडा तुम्ही परत एअरटाईट बरणीमध्ये तसाच बंद करून ठेवा आणि तुम्ही नक्कीच ह्याचा लॉंग टाईम आस्वाद घेऊ शकता.
हा बघा, फोडणीमध्ये आपला चिवडा आहे ना तो चांगला एकजीव झालेला आहे. आता आपण काय करूया, गॅस बंद करून घेऊया. आता तयार चिवडा आपण ह्या परातीमध्ये घालूया.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता सर्वात शेवटी आपल्याला चाट मसाला आणि आमचूर पावडर घालायचे आहे, तर हे चाट मसाला घालूया आपण. त्यानंतर आमचूर पावडर. आता आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, तर मी हातानेच करणार आहे.
वाह, एकजीव करताना तुम्ही कुरमुरेचा साऊंड ऐकू शकताय. इतका कुरकुरीत साऊंड ऐकायला मिळतोय आपल्याला, त्यावरूनच समजतंय की हा चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे.
आणि हो, कुरमुरे फोडणीत घालायच्या अगोदर चालून घ्यायचं, जो काही कचरा असतो तो चाळणीतून निघून जाईल. आणि बाजारात ना नरम काही कुरमुरे असतील ना ते घेऊ नका, कुरकुरीत असतील ना तरच घ्या.
तर मित्रांनो, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. आणि हो, ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून घ्यायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आय जी टीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.